त्याच्यामध्ये साधारण आम्ही जी काही गुंतवणूक करत असतो इथं जे रक्कम आहेत त्याच्याबद्दलची चर्चा होती ती मिटिंग झाली आणि ती मिटिंग झाल्यानंतर आम्ही अनेक जण व्ही एस आयचे चे नियामक मंडळामध्ये सदस्य आहोत तर आज एक महत्वाचा विषय होता तो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जगामध्ये ला अनन्य साधारण महत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता आपण म्हणतो त्याचबद्दल एक कमिटी होती त्या कमिटीचे जयंत पाटील साहेब आहेत त्या कमिटीत इतर पण आहेत तर त्यांनी काही मिटिंग घेतलेलं होत्या मधल्या काळात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कि राज्यालाही माहितीये की अर्थसंकल्पा मध्ये मी, मी त्या संदर्भामध्ये बजेट पेश करत असताना एचा वापर आता कृषीच उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस हो त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते कारण दहाला मिटिंग होती मध्ये थोडे पंधरा वीस मिनिटं होते तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही फोन आले तर दादा अशा काही बातम्या आहेत वस्तुस्थिती काय म्हणलं काही नाही नेहमीप्रमाणे आम्ही पी एस आयचे घटक असल्यामुळं जनरल बॉडीला इथं मी येत असतो नियामक मंडळाला मी तिथं येत असतो काही कमिटीला मला येता येतं काही कमिटीला काम असेल तर अधिवेशन असतं तर मी येऊ शकलो नसतो परंतु आता मी इथलं तुमचं काम उरकून मी बारामतीला निघालो उद्या मी नांदेडला चाललोय